नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आनंदाची बातमी. राज्य शासनाकडून जे अल्पभूधारक शेतकरी असतात त्यांनी ज्यांनी पीक कर्ज घेतलेले आहे आणि त्यांच्या पीक कर्जावर हे व्याज लावण्यात येतं, तो व्याजाचा जो निधी आहे तो निधी आता एकशे आठ कोटी रुपये हे शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आले आणि जे व्याजदर असणार आहे ते व्याजदर माफ असणार आहे. डिटेलमध्ये जाणणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघा, राज्य शासनाकडून जे ती दोन हजार एकवीस मध्ये एक जी आर आला होता, पंजाबराव देशमुख व्याजदर सवलत योजना जी राबवण्यात येते त्या त्या योजनेमध्ये शेतकऱ्यांचं जो पीक कर्ज असतं त्या पीक कर्जाला जे व्याज लागत असतं ते व्याज त्याच्यातनं माफ होत असतं आणि याच्यामध्ये राज्य शासनाकडून तीन टक्के आणि राज्य केंद्र शासनाकडून चार टक्के असं टोटल सात टक्के हे व्याजदर माफ होतं. बट तीन लाखापर्यंत जे काही आहे ते तीन लाखापर्यंत हे माफ होत असतं. तर मग अशा शेतकऱ्यांसाठी आता झिरो टक्के दराने हे कर्ज उपलब्ध होणार आहे, जे काही लोक रेग्युलर कर्ज भरतात. आता याच्यामध्ये दोन हजार तेवीस चोवीस साठी तीनशे साठ कोटींची ही तरतूद होती, तीनशे साठ कोटींची तरतूद मान्य केली होती. त्याच्यानंतर आता जूनपर्यंत ते एकशे आठ कोटी रुपये जूनपर्यंत ज्यांनी कर्ज फेडले अशा शेतकऱ्यांसाठी एकशे आठ कोटी रुपये हे मंजूर झाले. तर अशा शेतकऱ्यांना आता हे कर्जातनं सवलत मिळणार आहे. म्हणजे आपलं जे अल्पभूधारक शेतकरी होते ज्यांनी पीक कर्ज घेतले आणि त्या पीक कर्जावर जे व्याज लागत होतं, बहुत साऱ्या ज्या बँका आहेत सर्वच बँका हे कर्ज शेतकऱ्यांना देतं, बट त्याच्यावर ते व्याज लावत असतं आणि ते व्याज आता शेतकऱ्यांचं माफ झालेलं आहे, जेणेकरून शेतकरी हे सुखी राहतील असं शासनाचं म्हणणे. एकशे आठ कोटी रुपये हे मंजूर झालेत आणि ते लवकरात लवकर शेतकऱ्यांचे अकाउंटमध्ये हे डिपॉझिट होत असतात. जसं की तुम्ही जर त्याच्यामधनं ज्यावेळेस आपण भरलेलं असतं आणि त्यावेळेस आपण त्याच्यात व्याज पण भरलेलं असतं आणि ते व्याज आता शेतकऱ्यांना रिटर्न मिळणार आहे. सो अशा इन्फॉर्मेशन असे जी आर शासनाकडून आलेला आहे.